सद्याच्या घरी देव भगवंत रांधतो असा कारे देवा माझा अंत पाहतो असा कारे देवा माझा अंत पाहतो सद्याच्या घरी देव भगवंत नांदतो सद्याच्या घरी देव भगवंत नांदतो असा कार देवा माझा आनंद पाहतो ઢરી તહતેજી ગવિતા વાટ પાહતે ગવિતા દિલી તમી વાત પાઇ ના વુજ ગીતા દેવા સંતોષ વાતતો ના તુજ ગીતા દેવા સંતોષ વાતતો અસા દેવા મા આનંદ પાહતો અસા દેવા મા આનંદ પાહતો सत त्याच्या घरी देव भगवंत नांदतो सत घरी देव भगवंत नांदतो असा कार देवा माझा आनंद पाहतो असा कार देवा माझा आनंद पाहतो दैव माझे थोर मला वाटे तुझी आस पंढरीला लाई हाच माझा ध्यास पंढरीला येण्याचा हाच माझा ध्यास दैव माझे पण पंढरीला येण्याचा हाच माझा ध्यास तुझे रूप पाहत मी हर्ष वाटतो तुझे रूप पाहत म्हणी हर्ष वाटतो असा देवा माझा अंत पाहतो મા અનંત પાતો સત્યા છ ઘરે દેવ ભગવંતો સત્યા છ ઘરે દેવ ભગવંતો અસા દેવા મા અનંત પાહતો કસા કારવા મા અનંત પારી દેવ ભગવંત રો असाकार देवा माझा अनंत पाहतो असाकार माझा अनंत पाहतो असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद